दक्षिण मुंबईचं फुफ्फुस म्हणून ओळख असणाऱ्या आणि कोट्यावधी रुपयांची किंमत असणाऱ्या महालक्ष्मी रेसकोर्सवर थीम पार्क उभारण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यामुळे रेसकोर्सच्या भाडेतत्वाचं नूतनीकरण करून दोनशे सव्वीस पैकी एकशे वीस एकर जागेवर थीम पार्क उभारता येणार आहे. असं असलं तरी यावरून आरोपांची घोडदौड मात्र जोरात सुरू झाली आणि त्यातच आदित्य ठाकरे यांच्या मतदारसंघात हे रोस रेसकोर्स येत असल्यानं त्याला राजकीय वादाचीही किनार आहे. पाहूयात.
Mahalakshmi Race Course सव्वा दोनशे पेक्षा जास्त एकर परिसर, जवळपास अडीच हजार मीटरचा ट्रॅक, दक्षिण मुंबईचं फुफ्फुस. आणि आता याच रेसकोर्सवर थीम पार्कचा मार्ग मोकळा झालाय.
मुंबईचे दोनशे सव्वीस एकर बिल्डरांच्या घशात आम्ही घालू देणार नाही.
रॉयल वेस्टर्न इंडिया टर्फ क्लबची एक ऑनलाईन बैठक पार पडली. याच बैठकीत क्लबच्या एक हजार आठशे सदस्यांपैकी सातशे आठ सदस्य उपस्थित होते. उपस्थित सातशे आठ पैकी पाचशे चाळीस सदस्यांनी पुनर्विकास प्रस्तावाच्या बाजूनं मतदान केलं, तर एकशे अडुसष्ट सदस्यांनी विरोधात मतदान केलं. हा प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर आता रेसकोर्सच्या भाडेतत्वाचं नूतनीकरण करून रेसकोर्सच्या दोनशे सव्वीस एकर जागेपैकी एकशे वीस एकर जागेवर थीम पार्क उभारता येणार आहे.
महालक्ष्मी रेसकोर्सच्या बाजूलाच आहे. आपण ही जागा बघू शकतो. साधारणपणे जर काही जागा बघायची तर दोनशे पंचवीस एकरची ही संपूर्ण जागा आहे, ज्यामध्ये एकशे वीस एकरमध्ये थीम पार्क उभा राहणार आहे, तर टर्फ क्लबला एक्याण्णव एकरची जागा जी आहे ती वाटप केली जाणार आहे. एकूणच या संदर्भात जर का सदस्यांचं बघायचं झालं तर क्लबसाठी सरकार आणि पालिकेकडनं चांगली सुविधा जी मिळवण्याचा प्रयत्न आहे त्यासाठी हे प्रयत्न होताना बघायला मिळत आहे आणि त्यामुळेच या विभाजनासंदर्भात देखील आढावा जो आहे तो घेण्यात आला, ऑनलाईन बैठक घेण्यात आली. जर का यात बघायचं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी या जागेत खासगी टावर आणि व्यावसायिक बांधकामं होणार असल्याचा आरोप केला होता. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या जवळचा एक बिल्डर यामागे असल्याचा दावाही आदित्य ठाकरे यांच्याकडनं करण्यात आलेला होता.
महालक्ष्मी रेसकोर्सचा भूखंड एकोणीसशे चौदा मध्ये व्यवस्थापनाला भाडेतत्वावर देण्यात आलेला होता. ही भाडेपट्टी दोन हजार तेरा सालात संपली. तेव्हापासूनच ही जागा राजकारणाच्याही केंद्रस्थानी आली. आमदार आदित्य ठाकरेंनी याच जागेवरून थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवरच आरोप केले होते.
गेल्या दोन महिन्यामध्ये माझ्या कानावर ऐकू आलेलं आहे की चार ते पाच बैठका झालेल्या आहेत. त्याच्यात एक बिल्डर बसतात, काही अधिकारी बसतात आणि हे बिल्डर मित्र सगळे धमकवण्याचा प्रयत्न करतात. R W I T C C आमचं देणं घेणं नाही, त्यांनी तिथे रेसिंग करावं की नाही करावं हा त्यांचा प्रश्न आहे. पण मुंबईचे दोनशे सव्वीस एकर बिल्डरांच्या घशात आम्ही घालू देणार नाही. आणि जर हिंमत असेल तर खोके सरकारच्या मुख्यमंत्र्यांनी टीव्हीवर येऊन सांगावं की आम्ही त्या भूखंडाला हात लाव लावणार नाहीये. दुसरा सवाल महत्त्वाचा म्हणजे भाजपाला आहे. मागच्या वर्षी त्यांनी नाटक म्हणून माझ्या सुरात सूर मिळवला होता आणि सांगितलं होतं की आम्ही रेसकोर्सला हात लावू देणार नाही. मी त्यांना थेट सवाल करत आहे की पुन्हा एकदा हा प्रश्न आता समोर येत आहे.
दरम्यान आर डब्ल्यू I T सीच्या सर्वसाधारण सभेनंतर आता राज्य सरकार, पालिका आणि रॉयल वेस्टर्न इंडिया टर्फ क्लबमध्ये एक कायदेशीर करार होताना दिसेल, ज्यात थीम पार्कसाठी एकशे वीस एकर तर टर्फ क्लबला एक्क्याण्णव एकर जागेचं वाटप होईल. मात्र ही मुंबईकरांच्या हक्काची जागा असल्याचा दावा माजी नगरसेवक मकरंद नार्वेकर यांनी केलाय. त्यामुळे मुंबईकरांचं देखील मत विचारात घेतलं पाहिजे अशी प्रतिक्रिया दिलेली आहे.
Public poli open space policy final करायच्या अगोदर महानगरपालिकेनी पब्लिककडून सजेशन ऑब्जेक्शन मागवले. त्याच धर्तीवर एवढा मोठा विषय हाताळायच्या अगोदर किंवा ह्याच्यावर फैसला करायच्या अगोदर महानगरपालिकेने पब्लिककडून सजेशन ऑब्जेक्शन मागवणं अत्यंत गरज आहे.
बिल्डरच्या घशात घातले तर आम्ही त्याचा निषेधच करू, पण मुंबईकरांच्या करता जर काही निर्माण होणार असेल तर आम्ही त्याचं स्वागतच करेन.
रेस कोर्सच्या जागेवरून मागील अनेक दिवसांपासून वाद सुरू आहे. अशात आता क्लबकडूनच पुनर्विकासावर मोहर लावली गेलेली आहे. मात्र यात देखील अनेक सदस्यांचा विरोध पाहायला मिळतोय. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचे आमदार आदित्य ठाकरे आपल्या मतदारसंघात असलेल्या रेसकोर्सबाबत आता पुढे काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. अभिषेक मुठाळसह ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.